अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन पडताळणी करणार आहेत. लाडक्या बहिणींच्या घरी चारचाकी असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडावा लागणार आहे. आता चारचाकी वाहन तुमच्या कुटुंबियांच्या नावावर असल्याचे पडताळणीत निष्पन्न झाले तर तुम्हाला थेट अपात्र करण्यात येणार आहे. घरी जाऊन चारचाकी वाहनाची पडताळणीचे आदेश. महिला व बाल कल्याण विभागाचे सचिव डॉक्टर अनुपकुमार यादव यांनी सोमवारी बैठक घेत राज्यातील सर्व अधिकाऱ्यांच्या लाडकी बहिणींच्या घरी जाऊन चारचाकी वाहन आहे की नाही याची पडताळणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. तसेच परिवहन विभागाकडून वाहनधारकांची यादी घेऊन ती प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कुटुंबातील सासरे, दीर अथवा घरातील इतरांच्या नावावर चारचाकी असेल व महिला पती, मुलासोबत वेगळी राहत असेल त्यांना योजनेचा लाभ सुरू राहणार आहे. मित्रांनो, नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.